विद्यार्थी मित्रांनो, दैनंदिन जीवनात आपणास विविध पदार्थांची ओळख बघायला मिळते. काही पदार्थ कशी बनलेली आहेत याचा अभ्यास आपण आज करणार आहोत. यासाठीच आज आपल्याला मूलद्रव्य, संयुगे आणि मिश्रणे यांचा अभ्यास करावयाचा आहे. मूलद्रव्य हे एकच घटकाचे बनलेले असतात, संयुग मूलद्रव्यांचे बनलेले असतात, मूलद्रव्य आणि संयुग मिळून मिश्रण होतात. आता वरील आकृतीचे निरीक्षण करा. पहिल्या चित्रामध्ये एक ग्लास दिसतोय, त्याच्यामध्ये पाणी आहे. हे पाणी एकाच पदार्थाचं बनलेलं आहे. त्यानंतर दुसरं आहे वॉटरमेलन ज्यूस. तो वॉटरमेलन, पाणी, बर्फ या 2-3 पदार्थांचं मिळून बनलेलं आहे. त्यानंतर तिसऱ्या याच्यामध्ये दिसतंय मँगो मस्तानी, ज्यामध्ये आईस्क्रीम असेल, चेरी असेल, ड्रायफ्रूट असेल, फ्लेवर असेल, या सर्वांचं मिळून बनलेलं आहे. पहिलं एक, नंतर दोन, नंतर तीन. पदार्थांच्या अवस्था किती व कोणत्या सांगता येतील का? कोणी सांगू शकेल का? तीन. तीन आहेत, बरोबर. पदार्थांच्या अवस्था कशामुळे होतात? तर त्यातील गुणधर्मांमुळे होतात. पदार्थांचे गुणधर्म कोणकोणते सांगा बरं. आकारमान, बरोबर, आकारमान, त्यानंतर वस्तुमान इत्यादी. सर्व पदार्थांचे गुणधर्म सारखे असतात का? तर नाही, पदार्थांचे गुणधर्म वेगवेगळे असतात. आता खाली काय सांगितले की पदार्थांच्या गुणधर्मानुसार वर्गीकरण करा. आता मी थोडक्यात तुम्हाला सांगते. पाणी हे एकाच वस्तूपासून बनलेले आहे. त्यानंतर प्लास्टिक पॉलिव्हिनाइल क्लोराईडपासून बनलेलं आहे, ते अनेक एकत्र येऊन बनलेलं आहे. मातीमध्ये खूप साऱ्या पदार्थांचे मिश्रण असते. आणि त्यानंतर तांबे असेल, कॉपर म्हणतो आपण त्याला, ते पण एकाच पदार्थापासून आहे. त्यानंतर कागद, कागद पण 2-3 पदार्थापासून बनलेला. लोखंड पण एकटंच आहे. थर्माकॉल पण 2-3 पदार्थांचं मिळून बनलेलं. म्हणजे असं आहे, यात वर्गीकरण कसं आहे की काही पदार्थ एक सेल्फ डिपेंडंट म्हणता येईल, त्यानंतर दुसरं म्हणजे 2 किंवा 3 पदार्थांचं मिळून, आणि तिसरं म्हणजे मिश्रण. आता पहिले बघूया आपण द्रव्य. द्रव्य म्हणजे काय? आपण थोडक्यात म्हणतो मॅटर. वस्तू ज्यापासून तयार होते त्यास सर्वसाधारणपणे पदार्थ असे म्हणतात. सर्वसाधारणपणे पदार्थ या संज्ञेला समानार्थी म्हणून द्रव्य हा शब्दसुद्धा वापरतात. मात्र शास्त्रीय परिभाषेत एका संकल्पनेसाठी एकच शब्द वापरला जातो. वस्तू ज्यापासून बनलेली असते त्याला शास्त्रीय भाषेत द्रव्य असे म्हणतात. द्रव्यालाच मॅटर म्हणतो. द्रव्याचे कणस्वरूप व गुणधर्म. स्थायू, द्रव व वायू अवस्थांमध्ये असणाऱ्या विविध वस्तूंमध्ये असणारे द्रव्य हेच वस्तूंच्या गुणधर्मासाठी कारणीभूत असते. वस्तूंचे विभाजन करून लहान कण बनवले तरी द्रव्यामुळे वस्तूत असलेले गुणधर्म तसेच राहतात. बघा आता उदाहरणार्थ काय दिले, पांढऱ्या खडूचा रंग दिसतोय चित्रात, निळ्या शाईचा रंग दिसतोय, त्यानंतर अत्तराचा सुवास. हे गुणधर्म त्या वस्तू ज्या द्रव्यापासून बनलेल्या असतात त्या द्रव्याचेच असतात. म्हणजे बघा, खडूला पांढरा रंग येणे, शाईचा निळा रंग किंवा अत्तराचा सुवास. यानंतर पाहूया मूलद्रव्य. मूलद्रव्य म्हणजेच काय? इलेमेंट. ज्या पदार्थांच्या रेणूंमध्ये एकाच प्रकारचे अणू असतात त्या पदार्थांना आपण काय म्हणतो? मूलद्रव्य. आता मूलद्रव्यांचे विघटन करून वेगळा पदार्थ मिळतो का? नाही. मूलद्रव्यांचा लहानात लहान कण हे एकाच प्रकारचे बनलेले अणू असतात. अणू डोळ्यांनी दिसत नाहीत, परंतु कोट्यावधी अणू एकत्र आले की त्यांचे आकारमान डोळ्यांना दिसते. आता बघा मूलद्रव्यांची आवर्त सारणी. याच्यामध्ये मूलद्रव्यांची विविध उदाहरणे. काही मूलद्रव्य धातुये, काही अधातुये, काही मेटलॉइड म्हणतो आपण ते, त्यानंतर काही नॉर्मल एलिमेंट म्हणता येईल, काहीमध्ये नॅचरल असतात. त्यानंतर पहिली जी पिंक कलरचे दिसते तो एस ब्लॉकमध्ये डी ब्लॉक, इकडे पी ब्लॉक आणि खाली जो असतो तो एफ ब्लॉक असतो. तिथे लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनॉइडची सिरीज असते. म्हणजे वरचे आहे ट्रान्झिशन मेटल आणि त्यात आतले आहेत इनर ट्रान्झिशन मेटल. कडेचे आहेत नॉर्मल एलिमेंट्स आणि इकडं जो पी ब्लॉक आहे त्याच्यामध्ये सर्वच आहेत, धातू आहेत, अधातू आहेत, मेटलॉइड आहेत, त्यानंतर नोबेल गॅसेस आहेत, बरोबर. आता आपण बघूया संयुग म्हणजेच कंपाऊंड. दोन किंवा अधिक मूलद्रव्यांच्या रासायनिक संयोगातून तयार होणारा पदार्थ म्हणजे संयुग होय. संयुगे लिहिताना मूलद्रव्याप्रमाणेच संक्षिप्त रूपात लिहितात. संयोगाच्या रेणूंमध्ये दोन किंवा अधिक मूलद्रव्यांचे अणू रासायनिक संयोगातून एकत्र आलेले असतात, म्हणून संयुगाचा निर्देश करण्यासाठी रेणुसूत्राचा वापर केला जातो. आता बघा, इकडे दिलेलं आहे कार्बन असेल, हायड्रोजन असेल, त्याचा CH4 तयार होतो, त्यालाच मॉलिक्युलर फॉर्म्युला किंवा रेणुसूत्र म्हणतो. बघा आता पहिलं दिलं आहे कशाचं? पाणी. पाणी हायड्रोजन ऑक्साईड H2O. त्यानंतर अमोनियम हायड्रोक्लोराईड. बघा रेणुसूत्र सांगितले, संयुगात असणाऱ्या घटक मूलद्रव्यांच्या संज्ञा आणि अणूंची संख्या यांच्या सहाय्याने संयुगाचे लेखन केले जाते, त्याला आपण काय म्हणतो? Molecular formula. अशा मॉलिक्युलर फॉर्म्युलाचा वापर करून आपण विविध संयुग बघतो. बघा आता नंतर काय दिलं आहे त्यांनी? अमोनिया. अमोनियाचं सूत्र आहे NH3. त्यानंतर हायड्रोक्लोरिक आम्ल HCl. त्यानंतर सल्फ्युरिक आम्ल H2SO4, carbon dioxide CO2. त्यानंतर सोडियम ब्रोमाइड, त्याला काय NaBr, calcium oxide CaO, magnesium chloride MgCl2. आता बघा असेच भरपूर सारे सूत्र आहे. समजा वॉटर आहे, वॉटर कसं बनतं? हायड्रोजननी आणि ऑक्सिजननी, हे दोन काय आहेत? मूलद्रव्य. दोन मूलद्रव्यांचे मिळून काय बनते? एक संयुग बनते. तसं दोन किंवा दोनपेक्षा जास्त पण. एक्झाम्पल काय म्हणता येईल? H2SO4, याच्यामध्ये काय आहेत? हायड्रोजन, सल्फर आणि ऑक्सिजन. त्यानंतर आपण बघूया मिश्रण. मिश्रण म्हणजे काय? तर मिक्सचर. वेगवेगळी मूलद्रव्य किंवा संयुग एकमेकांमध्ये मिसळली की काय तयार होतं? मिश्रण. मिश्रणातील विविध घटकांचे प्रमाण निश्चित नसते. मिश्रणे तयार होताना कोणताही रासायनिक बदल घडून येत नाही किंवा नवीन संयुग निर्माण होतात का? तर नाही. एखाद्या पदार्थामध्ये अनावश्यक व हानिकारक असा दुसरा पदार्थ मिसळला तर तयार होणारे मिश्रण हे उपयुक्त राहत नाही. अशा वेळी आपण मिश्रणातून आपल्याला अनावश्यक असणारे घटक वेगळे करतो आणि त्यासाठी कोणत्या पद्धती आहे? गाळणे, चाळणे, वेचणे, निवडणे, पाखडणे, चुंबक फिरवणे, त्यानंतर तसेच संप्लवन यांसारख्या सहज सोप्या पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरण घेतलं आपण की भेळ आहे, भेळ मिक्स केलेली आहे, ती पूर्ण भेसळयुक्त आहे. मग बघा बरं, मग त्यातलं सगळं वेगवेगळं कसं करणार तुम्ही? तर ह्या ज्या वरती दिलेल्या आहेत पद्धती त्यांचा वापर करून आपण काय करू शकतो? ते भेळ वेचणे किंवा निवडणेतून वेगळी करू शकतो. मिश्रणातील घटक वेगवेगळ्या करण्याच्या पद्धती. बघा खाली पद्धती दिलेल्या आहेत वेगवेगळ्या, ज्यातून आपण मिश्रणं वेगळी करतो. जसे की बघा, पहिले पाखडण्याची क्रिया दिलेली आहे, नंतर गाळण्याची, चाळण्याची, निवडण्याची, बरोबर. म्हणजे ह्या काय आहेत? आपल्या मिश्रणातील घटक वेगवेगळ्या करण्याच्या पद्धती आहे. पहिल्या स्त्रीने पाखडले म्हणजे काय? ते धान्य बाजूला, तो कचरा बाजूला असं केले. त्यानंतर गाळण्याची क्रिया, चाळण्याची क्रिया, बरोबर. आता बघूया आपण खाली दिलेले प्रश्न. या प्रश्नांची तुम्हाला उत्तरे द्यायची. माझे सोबती कोण कोण आहेत? स्टेनलेस स्टील काय आहे? धातू ए, अधातू ए, संयुग आहे, मिश्रण आहे, मूलद्रव्य आहे की संमिश्र आहे? चांदी, त्यानंतर भाजणीचे दळण, बघा त्याच्यात 2-3 वस्तू मिक्स असतात म्हणजे काय झालं? मिश्रण. पहिले काय करायचं, जे आपल्याला सोपं वाटतंय ते सोडून घ्यायचं. आता मीठ, मीठ काय असतं? Na आणि Cl म्हणजे दोन मूलद्रव्य मिक्स झाले म्हणजे तो काय बनला? संयुग. त्यानंतर कोळसा. आता कोळसाचं जरा जरा सांगता येत आहे का? नाही, तो बाजूला ठेवायचा. मग हायड्रोजन, हायड्रोजनबद्दल माहिती आहे का तुम्हाला? नाही, ठीक आहे. हायड्रोजन धातू की अधातू? धातूमध्ये येणार. त्यानंतर अधातूमध्ये येणार, सॉरी. कोळसा धातूमध्ये येणार. त्यानंतर चांदी, चांदी काय आहे? मूलद्रव्य, Ag म्हणतो ना आपण. त्यानंतर स्टेनलेस स्टील काय आहे? मिश्र. Okay. Zn, Cd, Ze, Br, Ti, Cu, Fe, Si, Ir, Pt यांची नावं सांगा. Zinc, cadmium, xenon, bromine, titanium, copper, ferrous, silicon, iron, त्यानंतर सॉरी इरिडियम, PT, platinum. पुढील संयुगांची रेणुसूत्रे काय आहेत तुम्ही सांगायचे. हायड्रोक्लोरिक आम्ल पाहिलं आपण मगाशीच्या चार्टमध्ये HCl, sulphuric आम्ल H2SO4, sodium chloride म्हणजे आपलं मीठ NaCl, glucose C6H6O12, त्यानंतर मिथेन CH4. अशा प्रकारे आज आपण संयोग, मिश्रण, त्यानंतर मूलद्रव्य या सर्वांचा अभ्यास केलेला आहे. मूलद्रव्य, त्यानंतर आपण द्रव्याचे कणस्वरूप, गुणधर्म, द्रव्य इत्यादींचा देखील अभ्यास केला आहे.